गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त असाल. सो गाईज, आज आहे साईचा 5वा birthrday आणि तुम्हाला मी दाखवते. गाईज, तुम्हाला मी आता दाखवते आमची किती घाई गडबड चालू आहे. आणि गाईज, झिरमील लावायची ही रिंग आणि तिकडं जेवण चालू आहे. चला तुम्हाला दाखवते. बघा गाईज, वजरी हे करायला घेतले, तिकडं चालू आहे जेवण बनवायचं, काय काय माहित नाही. आणि इकडं तेल तापतोय. वजरी काय जाम भारी आहे. मामा सोडायला बसले आणि गाई माझा आशिष मामा आणि मसाले. आता आमचं सगळं डेकोरेशन झालेलं आहे, अर्धा झालंय आमचं जेवण पण अर्धा झालंय. चला तुम्हाला दाखवते मी. बॉय, याचा birthrday आणि जाम मस्ती करतो, याच्यामुळे आम्हाला ओरडा भेटलाय. बघा गाईस कसा फुगा फुगवणार बाई. आणि जाम भारी डेकोरेशन गाईस, बघा अर्ध झालंय आमचं डेकोरेशन करून. बघा कांदा सोललेलं आले. आणि गाईज मामा बघू शकता कशी वजरी हे करत आणि माऊ जेवण बनवते. बघा बघा जाम साईच्या birthrday जाम एन्जॉय. पण त्याला बघा कसली भारी गाडी आणली. चावीवरची आहे काही चालते पण ब्रेक पण आहे त्या बाजूला. ही बघा, ही बघा, स्मूथ चालते पण. चालू आहे, चालू. ब्रेक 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 दाब. हा रिवर्स दाब साई, रिवर्स जा, पाठीमागं जा. आय माग माग घे. गाईज बघा कसली भारी. आणि हिला पण काय सजवणार आहे. जेव्हा केक कापायचा टाइम येईल ना तेव्हा एंट्री अशी जेव्हा मस्त. काय आमच्या गावात पहिल्यांदा अशी कोणती तरी एकट्या करत त्याच्या गावात बाईक आहे, बाई पायाशील.
बघूनच हसू आलं ना.
मटन आहे हो. आणि <laughs> मटन वाव. ई बाबा, माझ्या पायाखाली घ्यायची.
बघा कसा आमचा मामा हे करतोय, शेफ मामा. आज डेकोरेशन झालाय. मम्मीने काय हार करायला घेतलंय. मम्मी कशासाठी हार करायला घेतलं? साईच्या गाडीला का? काहीच ह्या गाडीसाठी हार करायला लावलाय मम्मीनी. आणि एवढं डेकोरेशन काय अजून बाकी करायचं काही माझ्या फ्रेंड्स. <laughs> आईने तिच्या नातवासाठी, नातवाच्या गाडीसाठी बघा कसला भारी हार करायला लावलाय तिच्या भाच्यासाठी. सो गाईज, तर आता बघू यांचं होतंय का नाही. आणि गाईज, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण केवढी धम्माल होणार आहे ना, बोलूच नका. ती साईची नवीन बॅग आहे ना, बाईक आहे ना, तिच्यावर तो बसून एवढी भारी एंट्री करणार आहे ना, वाव. ते सत्य सगळं बघत असेल तर कंटिन्यू ब्लॉग बघायलाच लागल. आहे साईच्या गाडीचा हार एवढा भारी गाईज, बघा. झालंय, अर्धा व्हायचं बाकी आहे. ही रिंग काय कामाची नाही आली म्हणून दुसरी घेतली. साईची गाडी रेडी झाली. गाईज, सजवते मामा.
रेडी झाली गाडी?
मग.
जा बसून बघ मग.
नको.
नको.
नको. आणि गाईज, डेकोरेशन पण झालंय. हे साईचं 5वा बर्थडे म्हणला जोरात आहे. मटन आहे काय त्याच्यात?
आता बघ.
नाही, दाल वजरी, दाल वजरी.
लाल वजडी ना? बस.
बस बस बस. मटन आहे आणि याच्यात भात आहे, सगळं दिसत आहे. आणि पडाचा मोबाईल आहे, ॲनिमल आहे आणि दुसरा ॲनिमल आहे, लायन आहे आणि तो टायगर आहे. या भारी गाडी डेकोरेशन असायचा. फुगे, बलून्स आणि गाईज हॅमस्टर्स वाले टोप्या पण आहेत. आणि काय महत्वाचं बघा,
पार्टी पार्टी बॉम्ब.
सगळ्यात महत्वाचा पार्टी पॉपर्स, ग्लुटिक बर्थडे म्हणून 5 वर्षाची कॅन्डल, बटरफ्लाय, बटरफ्लाय. आणि काही झेवाले पण बलून आहेत. अरे पडला खाली, हे बघा. आणि गाईज बड्डेचा हे पण आहे. अजून काय बरं, तो संपला. नाही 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 नाही. संपला साईचा. आणि हो साईचा झेब्रा, झेब्रा आहे. साईची बर्थडेची लाईट, हॅपी बर्थडेची. आणि काय क्यूट क्यूट बटरफ्लायज पण आहेत. यो जिराफ आहे आणि मामा अजून डोरेमॉनचा करतोय.
नाही, साईच्या बर्थडेला काव पण आली. डोरेमॉन फुगतोय गाईज. आता सगळे रेडी झाले. आता दादा केक आणायला गेलाय गाईज. केक तो काय ते काय कार्टूनचं आहे का काय तुम्हाला सांगणार नाही मी, लगेच काय सरप्राईज आहे. साया रेडी होत आहेत आणि मी आधीच रेडी होऊन बसली आहे. साया आणि मी आधीच रेडी होऊन बसलोय. तर गाईज, बघूया आता पुढे काय काय होतं आणि जसं प्रमाणे आता 7 वाजता हे होईल, साईचं केक कापायचे आणि तो एंट्री करणार आहे बाईकवर बसून. बघायला ते जर बघत असेल तर पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. सो गाईज, आता आम्ही सगळे रेडी झालो आणि बर्थडे बॉय पण, आमचा हिरो पण झालाय रेडी. चला, तुम्हाला दाखवते मी. गाईज, आमचा हिरो बघा कसला भारी रेडी झाला. साई, खाली उतर, खाली उतर साई. आणि नीट उभा राहा, नीट उभा राहा. गाईज, बघा कसला भारी सूट आहे आणि गाईज, डेकोरेशन पण भारी झालाय. बघू शकतो, मला बोलली होती मी हॅपी बर्थडेची काच पण या डेकोरेशन बाबा बोलूच नका. सो साईडला इकडं हे लावलंय, इकडं लावलंय बघू. आणि गाईज, कार साईची कार स्वस्तिक स्वस्तिक पण काढल्या गाईज कार. आणि टेबलवर पण हे चांगला लाल. आता आमचा केकवाला, तुम्हाला मी नंतर दाखवते केक. आणि गाईज, आमच्याकडे पाहुणे पण जाम आले. तुम्हाला दाखवतो मी किती पाहुणे आहेत.
कुठे गेला?
पाहुणे आहेत बघा तुम्ही, किती पाहुणे आल्यात. त्याबरोबर अजून दोन आल्यात. कायच काय झालं काय माहिती त्यांचा. काय बघा तुम्ही, पब्लिक आले. ट्रेनिंग काय साईची ट्रेनिंग बघा. नाही बघा काही साईचा शिक्षक.
अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब हे. अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब. अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब ये. अरे चल ना, बघतो काय? चल पुढे.
बोल चौकात आता होऊ देते भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
हे पोर ही जमली बर्थडेला, आमच्या भाईच्या या वाढदिवसाला. हे पोर ही जमली बर्थडेला, भाईच्या या वाढदिवसाला. आहे माणूस लय तो ग्रेट, आहे माणूस लय तो ग्रेट. बर चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. चौकात आता होऊ दे थेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
बर्थडे झालाय आता जस्ट सरक नाही. Guys, बघा बर्थडे बॉय आता केक कापून झालाय बघा. पाहुणे. गाय हे बघा घरचे पाहुणे. बघा कशी तोडफोड करते. बघा. अजून पाहुणे आलेत. आणि काय तिथे जेवायला बसलेत.
फ्लावर मटर पनीर.
गाईज, जेव पटकन, काय असं बघत बसले. आता साईचा बर्थडे झालाय आणि गाई साईला एवढी घाई झाली, त्याला गिफ्ट सोलाची जाम घाई झाली. मला बसलेत. गाईज, बघू शकतो तुम्ही. आम्ही सगळे जेवायला बसले ही आणि ही आम्ही बसलोय सगळं. आमचं जेवण भाकर, भात, लिंबू, मटण आणि वजरी. खायला चिकन नाही ठेवलं तर जेवायला भले त्याला मग कोणतरी उठून गेला. तर गाईज आलेले पाहुणे चाललेत आणि साईला काय पाहिजे सांगू का, पाहुणे काय जातात गिफ्ट कधी खोलतोय. सगळा जेवण बिवून झालाय आणि गाईज थांबा जरा अजून हाय, मी लगेच नाही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर गाईज अजून गिफ्ट हे करायची इम्पॉर्टंट आहे ना गिफ्ट, मग थांबा जरा थांबा. गाईज मी तुम्हाला बोलली होती साईला त्याची वाट बघत होता तो शंकरा आलाय.
दाखव असं दाखव. दाखव दाखव.
गाईज त्याला पेटी भेटले.
कैची व कवची.
तो तर कैची नाही मागत, कैची नाही मागत तो.
नाही दार नाही.
सगळं काढलं, सगळं काढलं.
जवळून दाखवते.
सगळं खोललं.
नाही ना.
काय ते बघा.
जा नंदाईचा खोल, नंदाईचा खोल. धर, हा खोल, हा खोल.
स्केच पेन पट्टी एक क्रेयॉन्स आहेत, बघू शकता.
नंतर बघ, नंतर बघ, कलर धर.
एक जीवानी आणलेली वाटतं कोणी.
तसं आपण दोघं.
ए, याचा लावू, हे लाव.
थांब थांब, तसं नको. ए, पाठीमागून काढ. पाठीमागून असा.
कोणतं?
हा,
फोटो बघून आपल्या बघा पिशव्या ठेवा.
एक मम्मीचा होता एक ड्रेस, एक मावशीचा होता. हे बघ, याच्यात एक आहे.
कोणतं?
मम्मीचा का मावशीचा आहे?
ज्योती नाही तर लता. मस्त आहे.
गाईस, गाईस, ही बघा. तू दाखव काय, दाखव.
हे बाईने घेतलाय, बाईने टाकलाय, घेतलाय ना.
आणि पाठीमागून पण आहे बघा.
त्यांच्या पोरांना देऊन
दोन झालं ना.
पाठीमागं पण आहे आणि पुढं अशी आणि त्याचं गिफ्ट आहे.
हे
पिशवी बघ.
पिशवी, पिशवी, पिशवी जाऊ ते पिशवी ओळखू आपण.
हा, मग तेच. ए, बॅग दिले कोणतरी.
ए, बॅग कोणी दिली?
ही बॅग कोणी आणली?
हे बघ, हे बघ.
नाही नाही, त्यांचे कपडे आहेत. काय बघ, कपडे बघ कसले भारी आहेत त्यांचे.
बाबा.
हे बघ, किती भारी कपडे आणले.
वा, इकडे बघ.
कपडं बघ.
वाव.
लांब आहे.
नवरात्रीला घालून टाका.
लांब आहे. लांब आहे वाटतं.
व्हिडिओने फोटो काढलेत ना कोणी कोणी देतात. हे असं धरू ना, हे असं हे असं धरू ना.
लांब आहे ना?
नाही, तो पण वाला नवरा.
गाईस, त्या पेटीमधला स्टॅपलर काढलाय.
नवरात्री पण
स्टॅपलर ठेवून दिली तिने, स्टॅपलर घेतलाय बघ.
ते समय खेळला बसलेला.